Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
M I D सीमध्ये कांकरिया शोरूममध्ये कामगाराचाच शोरूममध्ये डल्ला. नवनागापूर एम I D सीतील कांकरिया ऑटोमोबाईल्स या कार शोरूममध्ये काम करणाऱ्या कामगाराने पंचवीस हजार तीनशे तीस रुपये किमतीचे साहित्य चोरून नेल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अजय दत्तात्रय नगरकर, वय वर्ष सत्तावन्न, राहणार पंचवटी कॉलनी, भिस्तबाग, सावेडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामगाराविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. करण नाना शिरवाळे, राहणार विळद, तालुका नगर असे गुन्हा दाखल झालेल्या कामगाराचं नाव आहे. सदरची घटना शनिवारी सात डिसेंबर रोजी उघडकीस आली. नवनागापूर एमआयडीसीतील कांकरिया ऑटोमोबाईल्स या कार शोरूममध्ये करण शिरवाळे गेल्या काही दिवसांपासून फिटिंगचे काम करत होता. त्याने शोरूमच्या गोडाऊनमधून मारुती कारच्या C D player, speaker, steering cover, chrome handle अशा विविध पंचवीस हजार तीनशे तीस रुपये किमतीच्या ॲक्सेसरीज वेळोवेळी चोरून नेल्या व त्याची परस्पर कुठेतरी विल्हेवाट लावली. सदरचा प्रकार शनिवारी दुपारी तीनच्या सुमारास लक्षात आला. त्यानंतर नगरकर यांनी सायंकाळी एमआयडीसी पोलिसांना माहिती देत फिर्याद दिली. पोलिसांनी करण शिरवाळे विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अंमलदार साबीर शेख अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.